रिया कुठे गेली होती? किती फोन लावते तर फोन उचला नाही, काय नाही. जावाय बापा आले ते तुला निहायला. आवर, रानात गेल्या ते तुझ्या बाबासोबत. हं? कुठे आदित्यने दोनदा फोन लावला तरी उचला नाही तू. गेली होती कुठे नक्की? आई, मी मी रश्मीच्या नवऱ्याला भेटायला गेली होती, सुरेशला. सुरेशने फोन केला होता. त्याला मी म्हणलं होतं अरे घरी ये, पण त्याला मला भेटायचं होतं, म्हणून मी त्याला भेटायला गेली होती. या काय बोलतीय? रश्मीच्या नवऱ्याला कशाला भेटायला गेली होती? हां, आणि तुला काय कळतं का नाही तुझं लग्न झालंय आणि त्या रश्मीला कळालं? रश्मीला माहिती आहे का? का रश्मी पण आली होती भेटायला? आणि काय काम काय होतं की तू भेटायला गेली? मला सुद्धा खोटं बोलली. मला म्हणली की मैत्रिणी तिकडे चालली आहे. हां, एवढं खोटं बोलून काय काय महत्वाचं बोलणं? हे बघ आई, एवढं काय महत्वाचं नव्हतं. सुरेशने मला भेटायला बोलवलं होतं, कारण सुरेशला माहिती आहे ना माझ्या आयुष्यात किती काय काय झालंय, दुःख हे आहे म्हणून. तर सुरेशचं काहीतरी मित्राकडे काम होतं ना, तर मला म्हणत होता की जाता जाता रियाला भेटतो म्हणून आला होता. बाकी काही नाही आहे, एवढं काय महत्वाचं नव्हतं बोलणं. आणि रश्मीला काय माहीत नाही वाटतं, पण मी सांगेल फोन करून. एवढं काय त्यात मध्ये तेव्हा. घरी या, तुला कळतंय का नाहीये? हां, तुला माहित आहे ना तुझ्या लग्नाच्या आधी तू त्या सुरेशला भेटायला जायची तर काय हंगामा झाला होता ती शांताबाईने तुला किती हाणलं होतं, पण मी काय बोलली का तुला? कारण तुझी चूक होती. आणि तू आता परत तीच चूक करायला गेली का? शांताबाईसोबत यात्रेला गेली म्हणून त्या रश्मीच्या घरी जाऊन आली होती ना तू? आणि मग काय चाललंय काय तुझं? न सांगता, रश्मीला न सांगता तिच्या नवऱ्याला भेटायला कशाला गेली होती? हे बघ, हे चांगलं नाहीये. तुझं लग्न झालंय, तिचं लग्न झालंय. उद्या शांताबाईला कळालं, रश्मीला कळालं तर ती तुझ्यावर संशय घेतील, माहित आहे ना? आणि असं कशाला तू भेटायलाच कशामुळे गेलती म्हणते? पण एक एक काम कर, जाऊ दे. इथनं पुढे आहे ना त्या सुरेशला बोलू नको फोनवर, काय नको. नंबर असेल तर डिलीट कर. आणि भेटायचा तर लांबच प्रश्न राहिला. हं? जावाई बापा आल्या ते तुला निहायला सासरी. आवर, बॅग ही भर, स्वयंपाकी आता केलाय मी सगळं. जावाई बापू जेवण ही करतात, तू पण जेवण कर आणि जा मग. हे बघ मम्मी, मला काय जायचं नाहीये नांदायला तिकडे, सासरी जाणारच नाहीये. तुला चांगलंच माहीत आहे की आदित्यचं ती माझी सासू आणि ती संजयला म्हणणारी ते आहे ना, आदित्यला असं म्हणतात की दुसरं लग्न कर, दुसरं लग्न कर म्हणतात. आणि माझं पण म्हणणं आहे की माझ्या नवऱ्याने दुसरं लग्न करावं. त्यामुळं मला तिकडे सासरी जायचं नाही आहे. त्याच्यामुळं मी आदित्यना सांगणार आहे, नाही भेटायला येऊ दे मला, पण मी तिकडे सासरी जाणार नाही आहे. हे बघ रिया, काय माहिती आहे का, तुझा संसार आहे ना तू हाताने मोडायला लागली आहे. उगाच जास्त काय आगाऊपणा करू नकोस. मी मान्य करते, डॉक्टरांनी सांगितलंय की तुला बाळ नाही होऊ शकत आहे, तुझ्या जीवाला धोका आहे. पण डॉक्टरांनी कधी कधी सांगितलेलं पण खोटं ठरतं. देवावर विश्वास ठेव. अजिबात काय कसलं. हे बघ, तुझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न करणार मी तर पहिल्यांदाच बघते की आपल्या नवऱ्याचं दुसरं लग्न करणारी बाई मी. हां, हे बघ, असं काय करू नको. आधी ते म्हणतोय ना मला दुसरं नाही लग्न करायचं, तर नाही करायचं म्हणतात तर जाऊ दे. त्यांचं तुझ्यावर लय प्रेम आहे म्हणून तसं म्हणतात. आणि राहिला प्रश्न तुझ्या सासूचा, नंदचा, तुझ्या नंदचं त्या संजनाचं काय आजचं उद्या लग्न होऊन सरी ती नवऱ्याच्याकडे जाईलच. आणि सासू म्हणणारी कुठं काय एवढी लय बोलते? तू तर म्हणली ना सासू हाय चांगली, कधी चांगली वागती, कधी भांडणं होत्यात. मग असते ना, तुझा नवरा तर तुला चांगलं बोलतोय ना? हां, हे बघ, उगं डोक्यातलं खूळ बाजूला काढू गं. आणि त्या सुरेश त्या रश्मीच्या नवऱ्याला अजिबात भेटायला जाऊ नको आणि फोनवर बोलू नको. उगं नसलेलं उद्योग काही ना. ती शांताबाईला कळालं ना तर अक्षरशः परत अजून ती विश्वासले तुटल बघ. कसं तरी ती रश्मी तुझ्याविषयी अक्षरशः, हां, कुठून बिचारी नवऱ्याला घेऊन आली होती का नाही तुला बघायला? आणि तिच्या काय तू असं केसाने गळा कापते का? हां, हे बघ, तू जर माझी पोरगी असेल तर चांगलं वागायला सांगते मी तुला बघ.
अगं मम्मी, तुला माहित आहे का माझी सासू आणि नणंद किती मला टॉर्चर करतात ते? अगं एवढं सगळं काम करून सुद्धा मी आधीच्या सोबत 2 मिनिटं तरी बोलत बसले ना तर लय काय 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 ते संजना तर बोलते माहिती आहे का? आणि सासू सुद्धा तिच्या साईडने बोलते आणि सारखी म्हणते की नाही आता बाई आम्हाला वंश वाढणार नाही, आम्हाला एवढी मोठी प्रॉपर्टी आहे, पण नाही बाई आता आमच्या घरात आहे ना लहान लेकरूच नाही, लहान लेकरूच नाही असं म्हणते ते. मग मला सांगा आई, हां मी तर आहे ना, मला तर बाळ होऊ नाही शकणार आहे, मग त्यांच्या घरामध्ये त्यांना वंश वाढण्यासाठी काय अनाथ आश्रमातनं घ्यायचं का? हां ती सासू माहिती आहे का, ती तिथं नाही म्हणणारे द्यायला तयार होते तिचं लेकरू, पण ती सासू आणि संजना काय म्हणली माहिती आहे का? म्हणले माझ्या पोराचं कुठं रक्त आहे म्हणले त्यांच्या अंगात, म्हणले माझ्या माझ्या पोराचं आम्हाला पाहिजे म्हणले नातू ही असं म्हणते ती. मग मला सांग आता अनाथ आश्रमात ना किंवा त्या हिच्याकडून घे, शेवटी ती काय म्हणणार आहे लोकांचं, ते लोकांचंच लेकरू असं म्हणणार आहे. त्याच्यामुळं मला हे करणं भाग आहे. माझ्या नवऱ्याचं आहे ना माझ्या काळजावर दगड ठेवून सनी माझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न करावंच लागेल अक्षरशः. आता काय माहिती आहे का, म्हणून त्यामुळं मला जास्त सासरी जायचं नाही आहे, इथंच राहायचं आहे मला. हे बकरी उगा असा कसला काय मनाने ना कारभार करू नकोस. तुझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न करायचं नाही काय नाही. बघू ती लेकरू बाळ नाही झालं म्हणून सनी वंशाला दिवा नसलं म्हणून काय होतंय? हां काय काय जणाला मस्त लेकरं बाळ आहे ते आई बापाला अनाथ आश्रमात पाठवत्यात ते, चालतं का ते सगळं? हे बघ असेल तुझ्या नशिबात तर होईल, नाहीतर नाही होईल, एवढा तू विचार करू नको, समजलं? त्यांचा विचार करू नको, हाताने ये ना तुझा संसार मोडू नको, तुझ्या संसाराचं वाटुळं वाटुळं करू नकोस, मी सांगते तुला. हां आणि ग बस, तो का आधी ते आलेला दिसते. आलात का तुम्ही? झालाय स्वयंपाक. ही ती रिया काय झालं, ती मैत्रिणीच्याकडे गेली होती तर तिला उशीर झाला आणि ती मोबाईलची बॅटरी संपली होती म्हणली, त्यामुळे मोबाईल उचलला नाही का काय असं काय ते म्हणते. बरं जावे बापू, बसा तुम्ही, हातपाय तोंड धुवून बसा तुम्ही, जेवायला वाढते. आणि रिया बॅग ही भरल तर मग येईल तुमच्यासोबत सासरी. मग आता तिला इथं करमत नाही, मला म्हणत होती की आधी त्याला फोन करते, मला इथं करमत नाही म्हणत होती. बरं बसा तुम्ही, हातपाय तोंड धुवा, मी जेवायला वाढते मग. हां रिया मी ताटं करतो तुम्हाला जेवायला. रिया आणि चला आवर लवकर पटकन, आधी ते आले जेवायला वाढायचं, ये लवकर पटकन ताटं करू त्यांना जेवायला.
बरं जावाय बापू, दो हात पाय तोंड जेवण करू मग आपण. हं?
हो हो मामा, आलोच तुम्ही हो पुढं.
रिया बाळा आवरा, सासरी जायचंय आता. हा आवरा आवरा पटकन आणि जेवायला वाडा आम्हाला पटकन मग. हं?
हो बाबा आवरते मी, जावा तोवर हातपाय तोंड धुवून घे.
रिया काय झालं, कुठे गेली होती तू? मी तुला दोन फोन लावलं होतं इकडं आलोय म्हणून, तुला सकाळी पण फोन केलं होतं येणार आहे म्हणून, आणि तरी पण तू मैत्रिणीच्याकडे गेली आहे. बरं जा, नाही नाही मैत्रिणीकडे जा गं, तुला करमत नाही बरोबर आहे, पण फोन तरी उचलत जा जरा. हं? बरं ठीक आहे जाऊ दे, आवर मग पटकन निघायचं आपल्याला. हां
ठीक आहे आदित्य, काय नाही आहे, मैत्रिणीच्याकडे गेलती पण मी मोबाईल सायलेंटवर होता ना त्याच्यामुळं काय मला आवाज नाही आला. आदित्य मला तर असं वाटतं म्हणजे मी अजून राहिले असते ना इथं 10-12 दिवस, तुम्ही जाऊ शकता, कारण मी तुम्हाला फोनवर पण सांगितलं होतं की मी राहू दे मला 8-10 दिवस अजून, पण तुम्ही न्यायला आलात मला.
काय झालं रिया? नाही तुला मी 8-15 दिवस झालं म्हणतोय तू इकडं ये सासरी ये सासरी ये, तू माहेरमध्येच राहायचं, म्हणजे तुला काय झालंय काय? म्हणजे तुला तिकडं काय आई बोलते का, काय संजना काय बोलते का? तू सांग ना, कोण काय बोलत असं सांग मला. हां पण तू यायला नकोच म्हणते, म्हणजे का नको म्हणते मला हे तरी कारण कळेल का?
अहो आदित्य, तुम्हाला माहित नाहीये का तुमची आई आणि बहीण मला काय म्हणतात ते? हिला लेकरू बाळ होत नाहीये, ही आता कधीच आई होऊ नाही शकणार, मग आमच्या घरादाराला वंश कोण देणार हे म्हणतात ते. आणि मी तुम्हाला म्हटलं दुसरं लग्न करा पोरगी बघून सनी, तर तुम्ही काय म्हणता मी नाही लग्न करणार आहे. मग काय करायचं? तुम्ही जाता सकाळी उठून ऑफिसला, संध्याकाळी येता, पण मला इथं तुमची आई आणि बहीण किती बोलतात माहिती आहे का तुम्हाला? म्हणून मला येऊ वाटत नाहीये, बाकी काय नाहीये.
हे बघ रिया, तू माझ्यासोबत चल आता. हं? तुला कोणी काही नाही बोलणार आणि कोणी काय बोललं तू मला सांग. हं? मी बघतो काय संजना काय बोलणार नाहीये आणि आई पण काय बोलणार नाही, मी सांगतो समजून सनी. हं? आवर पटकन, जाऊ आपण लवकर निघू मग. बरं आई, जातो मग मी.
अरे लेकरा थांब की सोमा, ऐक की अरे अरे काय माहिती आहे का आयोग, मला का नाही एक जणाकडून हे झालं म्हणजे मी फोन केला होता आपल्याच तिकडं, ह्याला फोन केला होता रे तुझ्या चुलत्याला, तर ते म्हणत होता पोरगी आहे सोमासाठी चांगली. आता मी सांगितलं, म्हणलं माझा सोमाने घरदार घेतलंय, गाडी घेतली चांगली चांगली, माझ्या लेकराला नोकरी लागली, तर मग आहे ना तर ते काढ की जरा सुट्टी काढ की 2-4 दिवस आपण जाऊन येऊ पोरगी बघून सनी.
आई, मी तुला सांगितलं ना मला लग्न एवढ्यात करायचं नाही. बघितलं होतं ना, नाही पोरगी बघायला गेलो होतो ना आपण, त्याचं काय नाव तिचं, शर्वरी. मग जमलं का लग्न? नाहीये मला हे बघ आता सध्या तरी ना मला लग्नाचं 2-3 वर्ष तरी नाव काढू नको. मी माझ्या करिअरवर लक्ष देणार, माझ्या नोकरी मला अजून लय काय काय करायचंय, त्यामुळे लग्नाचा विषय काढू नकोस तू. हं? सांग ते त्या बाबांना सांग, मोठ्या बाबांना सांग की आमच्या पोराचं काय 2-3 वर्ष अजून लग्न करायचं नाही म्हणून.
आता ग बाई, असं काय बोलतोय ग येड्यासारखं पोरग? अरे सोमा असं काय बोलतोय तू? हा अरे बघून येऊ पोरगी, तुला काय लगे मंडपात उभा करायला लागलाय ते तुझा चुलता? हा ऐक जरा, आपण हे बघ 2 दिवस सुट्टी, एक 2च दिवस सुट्टी काढ ना तर एकच दिवस काढ. अरे काय लय लांब आहे का, आपल्या गावाच्या पलीकडचं गाव आहे त्यांचं, फक्त पोरगी बघून येऊ, पोरगी आहे चांगली. ते म्हणत होता पोरगी चांगली आहे, समजून घेणारी आहे, कामाची रानामाळात काम करणारी पोरगी आहे. आणि ती शर्वरी शर्वरी होती का नाजूक होती, आणि काय रे तिला उन्हात गेलं तर लाल जरत पडायची, नाही तर चक्कर येऊन पडायची, दवाखान्याला पैसे भरत करावं लागायचे. बरं झालं ते लग्न नाही जमलं, ते मोडलं ते बरं झालं एका मनाने. शर्वरीन बिरी गेली उडत, काय करायचं आहे आपल्याला रे? हाय तुझ्या जोगीच पोरगी हाय तर मी म्हणते म्हणून माझं तरी आहे का रे लेकरा, पोरगी बघून येऊ आपण, फक्त लग्नाचं पुढच्या पुढे बघा येईल की.
आई, म्हणजे तुला माझं लग्न करायचंय, तुला रानामाळात काम करणारी पोरगी पाहिजे, तुला घरात स्वयंपाक पाण्यात तुला मदत करणारी पोरगी पाहिजे ना? हा, म्हणून तू माझं लग्न करते का? आई, तुला सांगितलं ना पोरगी बघायला पण जायचं ना, मला लग्नच करायचं नाही 2-3 वर्ष, तर पोरगी तर कशाला बघायला जायचं सांग ना. हा, हे बघ लग्नाचा विषय नको काढू माझ्यासोबत 10 वेळा. मी सांगितलं ना 2-3 वर्षांनी बघायला पुढच्या पुढं, आणि मी म्हणतो माझं नाही झालं तर नाही झालं लग्न, मला काय लग्न करायचं नाहीये, बघू पुढच्या पुढं काय असेल ते असेल.
आता रो सोमा असं काय येड्यासारखं बोलतोय? हा अरे मी काय म्हणते, रानामाळ्यात काम करायला नका नसणार, तू जिकडे राहतोय तिकडेच राहू दे की तुझ्या बायकोनी. मी ती म्हणत नाही अरे लेकरा, आता तुझं लग्नाचं वय होत आलंय, काय लग्नाचं वय झालंय म्हणून म्हणते मी. आणि 3 वर्षांनी 4 वर्षांनी कसला मुहूर्त आहे? हा का त्या पुरीला भेटतो अजून? काय नाव त्या शर्वरीला भेटतो का? हा का ती अजून आहे तुझ्या मनामध्ये? हे बघ ती कशी बोलली पोरगी बघितलं ना? हा बाप थोडा बोलला तर बापाची साईड घेतली का नाही? किती काय काय बोलली ती पोरगी, अपमान केला आपला. हा आणि आपल्या जुगी नव्हती पण ती पोरगी. जर तुझ्या मनात असेल, भेटत असेल, तिला फोनवर बोलत असेल तर हे सगळं ताबडतोब बंद करतो, अजिबात भेटू नको. मी सांगते म्हणून सर म्हणलं ना, उद्याच्याला आवर, उद्याच्याला सुट्टी काढ आणि जाऊ आपण पोरगी बघायला. बघू पुढच्या पुढं लग्न करायचं न करायचं, बोलणी होत्यात न होत्यात, पुढच्या पुढं बघायचं. 3 वर्षांनी 4 वर्षांनी तुझी आई मरून गेली म्हणजे झालं का मग? हा
काय अगं आहे तू बोलती? हा मी कशाला त्या पोरीला भेटू? फोन पण नाही करत आणि तिचा नंबर पण नाहीये. मी शर्वरी पण नाही माझ्या मनात काय नाहीये. उगा काय पण नको बोलू. मी तुला सांगितलं ना की लग्नाचं डोक्यावर माझ्या लगेच वजन नकोय म्हणून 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 म्हणत होतो मी. तू पण उगा लगेच मरायची आणि ही भाषा करते. आता पोरगी बघायची, लग्न नाही करायचं म्हणल्यावर मग म्हणलं पोरगी बघायला नको आणि उगं मागं लागली चलन चलन म्हणून. बरं ठीक आहे, मी बघतो विचारून, साहेबा सरांना आमच्या विचारावं लागेल. बघतो उद्या सुट्टी भेटली तर ठीक, नाहीतर मग सांगतो तुला नंतर. येतो मी.
काय पोरग आहे ग? हा नाही मी म्हणते फक्त पोरगी बघून येऊ आपण, काय लग्नाला ह्याला उभा काय लगेच करायला लागले होय मंडपात? हा काय येड्यासारखंच करतंय त्या पोरगी. मला तर वाटतंय त्या पोरीला बोलतोय का काय कोणा असतो, मला बघावं लागेल जरा. माझ्याशी खोटं बोलत असेल सोमा असं वाटायला लागलंय. आता 2 वर्ष 3 वर्ष लग्नाला नको म्हणतोय आणि नंतर वय लग्नाचं निघून गेल्यानंतर कोण पोरगी देणार आहे का ह्याला? उगा येड्यासारखं बोलतोय.
हा हॅलो, हा रश्मिताई, मी बोलतोय, मी बाळू बाळू बोलतोय.
हा बोला की बाळू भाऊ, बोला. का हो बोला, लय दिवसांनी फोन केलास.
काय नाही रश्मिताई, काय म्हणजे काय सुरेश बिरेश कुठे आहे, काय दिसत नाही काय नाही. सुरेशचा लय दिवस झाला फोन नाही आला काय नाही म्हणलं. हा आणि रश्मिताई तू कशी बरी आहे ना? हा सुरमिशा ही बरी आहेत का सगळी?
नाही नाही बाळू भाऊ बरे आहेत ना, सगळे बरे आहेत घरचे. तुमचे कसे आहेत? आणि ही तनया काय म्हणते? तनया तर मला फोनच नाही करत बघा. काय विसरलीस काय किती म्हणलं, तिला नंबर पण दिला होता. आता मी पण नाही तसं तिला फोन करत आहे का. तनया काय म्हणते, कशी बरी आहे का तब्येत ही तिची? आणि ही तुमच्या आईची तब्येत ही कशी, बरी आहेत का?
नाही नाही रश्मिताई, बरेच सगळे बरेच आहे, तुम्ही मजेत आहे, चांगली गोष्ट आहे. आता हे बघ रश्मिताई, मी तुला रश्मिताई म्हणतोय बरोबर आहे का नाही? शेवटी मी तुझा आता भाऊच म्हणायचं. तर मला असं वाटतं की तुझा संसार व्यवस्थित व्हावं हे. हा बरं रश्मिताई, मला जरा तुला महत्त्वाचं बोलायचं होतं बघ. तुला भेटायला वेळ आहे का? म्हणजे कसं आहे, फोनवर काय बोलता येणार नाहीये. मी माझ्या काही डोळ्याने काही जरा थोडं गोष्टी बघितलेल्या आहेत, तर तुला जरा तुझ्याविषयी सांगायचं होतं मला. तर म्हटलं आहे का वेळ भेटायला तुला? वाटलं तुमच्या घराच्या आसपास येतो मी आणि हाय महत्वाचं सांगायचं जरा.
का हो, काय झालं बाळू भाऊ? म्हणजे शालिनी ताई काय बोलल्या का तुम्हाला? काय म्हणजे तिथं घरी येऊन काय तमाशा वगैरे केला का? अहो शालिनी ताईची आणि माझीच मध्ये भांडणं झाली होती बघा बाळू भाऊ. आता काय करायचं आता शेवटी काय, मी तर काही बोलू पण नाही शकत आहे. म्हणजे फोनवर सांगू शकता ना तुम्ही, म्हणजे काय झालं, म्हणजे काय सिरियस आहे का?
नाही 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 रश्मी, शालिनीविषयी काय नाही आहे. शालिनीचं काय आता मी नाव पण काढत नाही, काय नाही आहे. मी माझ्या संसारामध्ये खुश आहे बघ, तसं काय नाही आहे. तसं माझा संसार कसा व्यवस्थित सुरळीत चाललाय, तसं तुझा संसार सुरळीत असं हो असं वाटतं. काय नाही रश्मिताई, हे सुरेशविषयी जरा बोलायचंय. ते सुरेशचं जरा हाय जरा महत्वाचंच काम आहे, तर त्याविषयी बोलायचंय, तर भेटू म्हणलं. हा, तू काय जास्त काही लय लांब येऊ नको, मला माहिती आहे सुरमिशी आहे, तुझी कामं ही असते. ते ते तुमचं जे घर आहे का नाही, त्याच्या पाठीमागे एक दुकान आहे बघ, तिथं ये, तुला सांगतो सविस्तर मी समोरासमोरच मग. हा, फोनवर काय नाही सांगू शकत लय मी.
बरं बरं ठीक आहे बाळू भाऊ, मी तुम्हाला फोन करते मग, मग या तुम्ही तिथं. हां, म्हणजे सुरमिशीच्या बाबाविषयी काय आहे, म्हणजे म्हणजे काय टेन्शनचं आहे का हो बाळू भाऊ?
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, चालेल, ठेवतो मग मी आता. हा ठीक आहे ठीक आहे, चालेल, ठेव मग, ठेव. हो हो.
हो हो बाळूभाऊ, चालेल चालेल, हो हो. बाळूभाऊने मला एवढ्या दिवसातनं फोन केला आणि बाळूभाऊ मला म्हणतात की भेटायला ये, आणि ती पण सुरमिशीच्या बाबाविषयी नक्की काय असेल? म्हणजे माझा संशय तर खरा नाही आहे ना? कारण बाळूभाऊने मला फोन केला तर फोनवर सांगू शकत होतं ना, मग मला भेटायला काय बोललोय समोर समोर एवढं काय महत्त्वाचं बोलायचं? मला तर टेन्शनच आलं आहे. सुरमिशीचे बाबा जर माझ्यासोबत चुकीचं वागत असेल ना तर त्यांचा आणि माझा संसार इथपर्यंतच आहे, मग लक्षात ठेवा म्हणा, कधीच नाही माफ करणार, आता लय झालं.
आईला तर नाही नाही तर नाही ना ऐकलं माझं बोलणं.
काय हो बाळूजी, काय झालं? कुणाचा फोन होता आणि कुठं चाललं तर कुणाला बोलवताय भेटायला?
बोंबललं, ऐकलं सगळं, आता काय सांगावं ह्याला.
बाळूजी काय विचारलं मी?
पुरीसोबत बोलत होतो. हा, पुरीसोबत बोलत होतो, माझं लफडं आहे ना, तिसरी करायची मला आता. आता तू दुसरी बायको माझी, आता तिसरी बायको आणतो ना तुला सवत म्हणून सनी, म्हणून बोलत होतो फोनवर. काय का तर नाही तू पण. मित्राचा फोन होता, मित्राने बोलवलं भेटायला, ती त्यांनी गाडी घेतली, ती पार्टी ती, त्यामुळे बोलवलंय. काय तू पण उगा संशय घेते काय माझ्यावर?
अहो मग एवढं काय असं बोलताय रुडली मला? हा सांगायचं मित्राचा फोन आहे, पार्टी आहे म्हणून सनी, मी काय तुम्हाला अडवणार आहे का बांधून ठेवणार आहे? एवढं घाबरता का तुम्ही मला? हा
नसीब, मला वाटलं ऐकलंच. नाही नाही बरं ठीक आहे, चल मग वाढ मला जेवायला. ती फोन येईन मित्राचं, मग आता ती आल्यानंतर जावं लागेल मला मग. हा, तू जेवली का नाही? आणि आई कुठे गेली?
अहो जेवण झालं माझं, जेवण केलंय मी. आता तुम्ही गेलो होता बाहेर कुठं, आता तुम्हाला फोन केला तर तुम्ही म्हणलं जेवण कर, मला लागली होती भूक, मग मी गोळ्या खायच्या होत्या. आई गेले ते रानात शिर्डीला गावात आणायला, येतील थोड्या वेळाने. वाढू का तुम्हाला जेवायला मग?
बरं बरं ठीक आहे, वाढ मला जेवायला, आलोच मी हात धुवून सनी.